नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीनचं स्वागत आहे. तर मित्रांनो, प्रेक्षकांनी शर्यत जमलेले कडाव केसरी 2024 या मैदानात प्रेक्षकांनी शर्यत जमलेले मथुर विपेक्ष चिक्या 4x4x. आणि मित्रांनो, या दोघांचा पहिला कोण आहे तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ.
आणि खुश खबर, खुश खबर बघा, आपण ज्या शर्यतीची वाट बघतो ती शर्यत मैदानात बिनोला नव्हता, आमच्या बिनोला नव्हता श्री लक्ष्मीनारायण प्रसन्न कुमार ओम रोजा शेठ नाईक कोलेकोपर आणि कैलास जोशी नारायण नाईक कोलेकोपर. फक्त बजरी सर्वजी दोन बाटल्या एक गोंडा बिनोला आणि त्यांना ह्या ठिकाणी जोर दिले. आणि गावठी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पडले अडवले कल्याण यांना ह्या ठिकाणी जोर दिले. आणि गावठी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पडले अडवले कल्याण आपणा सर्वांचं पारणं फरशर आता मैदानात जमले बघा.
रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा भारत केसरी मथुर 1001 विपेक्ष श्री लक्ष्मीनारायण प्रसन्न गोपीनाथ गणू नाईक निकेत नारायण नाईक ओम रोहिदास नाईक कोलीकोपर पनवेल यांचा चिक्या 4x4x. मित्रांनो, प्रेक्षणीय शर्यत जमलेले मथुर विपेक्ष चिक्या आणि यांचा पायरा कोण आहे या बघू. त्या मित्रांनो, मथुरचा पायरा आहे जय तुळजाराम भवानी प्रसन्न प्रिन्स अतिश शेठ पाटील चिंचपाडा पनवेल यांचा आदत किंग सुंदर. मित्रांनो, मथुर आणि सुंदर. आणि मित्रांनो, चिक्या 4xचा पायरा आहे प्रियांश अनंत तारेकर, नित साई वैभव पाटील, सर्वेश पाटील मानगर, टी ड्रायव्हर टाम कटा आणि अमर जाधव सोनगाव बारामती यांचा मान भारत केसरी व ट्रिपल हिंदकेसरी वादल. मित्रांनो, चिक्या 4x आणि वादल हे दोघं पायरे आहेत. मथुर 1001 आणि सुंदर विपेक्ष चिक्या 4x आणि वादल ही प्रेक्षकांनी शर्यत जमलेली आहे आज. धन्यवाद मित्रांनो.